आपण खूप वेळा मटकीची उसळ, चवळीची उसळ, चण्याची उसळ खात असतो, पण आज अतिशय छान अशी मक्याची उसळ कशी बनवायची हे बघणार आहोत. यासाठी सर्वात आधी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपण एक ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाणी छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला मक्याचे दाणे टाकून घ्यायचे आहे. इथे मी फ्रेश मक्याचे दाणे वापरत आहे. इथे ही उसळ बनवण्यासाठी आपण 2 वाटी मक्याचे दाणे वापरणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान हे उकळून घ्यायचं आहे 5 मिनिटं. त्यामुळे मक्याचे दाणे मऊ होतात आणि यांचा कलरसुद्धा चेंज होतो अशा पद्धतीने. आता आपण एका कढाईमध्ये अर्धी पळी इतकं तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. हे जिरे छान असं तेलावरती तळसून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट या तेलावरती छान अशी तळसून घेऊया. आता यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. शिमला मिरची अतिशय थोडीशी वापरायची आहे, फार जास्त वापरायची नाही. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं कट करून यामध्ये मी टाकलेली आहेत. मक्यापासून सुद्धा खूप साऱ्या रेसिपीज तुम्ही याआधी सुद्धा बघितल्या असेल, पण अशा पद्धतीची उसळ यापूर्वी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. अगदी थोडीशी हळद यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये मी धने पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा यामध्ये मी चाट मसाला टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाल्यामुळे ही उसळ खायला अतिशय छान अशी लागते, यामुळे चाट मसाला स्किप करायचा नाही. आता ही फोडणी पूर्णपणे तयार आहे. आता यामध्ये उकडून घेतलेले मक्याचे दाणे आपण टाकून घेऊया. मक्याचे दाणे आपण आधीच उकडून घेतलेले आहे, त्यामुळे फार जास्त शिजवण्याची गरज नाही. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळणार आहे. पूर्णपणे 5 मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊया, यामुळे ही उसळ खायला सुद्धा छान लागते.
अगदी थोडीशी कोशिंबीर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मक्याची उसळ पूर्णपणे तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. सध्या मार्केटमध्ये मक्याचे दाणे किंवा मक्याचे कणीस विकायला आहेत, यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. 5 मिनटं झालेले आहेत आणि आपली उसळसुद्धा तयार आहे. आता ही उसळ मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ही उसळ बारीक चिरलेल्या कांद्यासोबत तुम्ही खाऊ शकता. यावरती अगदी थोडंसं निंबू पिळून घ्यायचं आणि बारीक शेव टाकून घ्यायचे. तयार झालेली ही रेसिपी तुम्हाला छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.